व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, परीक्षेमध्ये चार सहाशेपैकी चारशे पन्नास विद्यार्थी नापास झाले तर किती टक्के विद्यार्थी पास झाले, असा जर प्रश्न परीक्षेला विचारलं तर मित्रांनो सेकंदात उत्तर कसे काढायचे बघा ट्रिकनुसार. आता या ठिकाणी काय करायचं आहे, सहाशेपैकी चारशे पन्नास विद्यार्थी नापास झाले, मग एकूण विद्यार्थी किती आहे सहाशे, याच्यापैकी किती विद्यार्थी नापास झाले चारशे पन्नास, हे लिहायचं आहे अंशामध्ये, टक्केवारी काढायचं आहे म्हणून गुणाकारामध्ये घेतले शंभर. आता याला सोडवायचं बघा, सहाशे वरचे दोन शून्य, शंभर वरचे दोन शून्य कॅन्सल केले, राहिले किती चारशे पन्नास, छेदामध्ये लिहायचं आहे शं सहा. आता इथे करायचं आहे भागाकार मित्रांनो, बघा सहा किती चारशे पन्नासला आपण सहाने भाग देणार, सहा एक सहा, सहा सात बेचाळ, उरले किती तीन, तीस झाले. पुन्हा सहाने भाग देऊ, सहा एक सहा, सहा पंचे तीस, पंच्याहत्तर टक्के हे काय आहे मित्रांनो नापास विद्यार्थी आहे. ओके, विचारलं आपल्याला पास, मग बघा शंभरपैकी पंच्याहत्तर टक्के नापास तर किती पंचवीस टक्के विद्यार्थी पास असणार. ओके, किती पंचवीस टक्के विद्यार्थी पास असणार आहे. ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झालं मित्रांनो. अशाच टाईपचे क्वेश्चन जर तुम्हाला ट्रिकनुसार शिकायचं असेल तर आपण आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज अपलोड केलेला आहे, बघू शकता.